त्याच्यानंतर इंस्टाग्रामवरती एक रील आलं होतं की तुम्ही एक आयडेंटिटी कार्ड त्यांच्या गळ्यामध्ये घालताय. कसा प्रसंग होता दोघांसाठी?
नाही, मी अ, निर्णय घेतलेला की अ, अ, लोकसभेत जात असताना, आता ही आता एक संघच आहे आपण, मग लोकसभेत जात असताना विश्वजीत कदमांना सोबतच अ, घेऊन जायचं. आणि अ, मग आम्ही पहिला एकत्रच गेलो, एकाच फ्लाईटमध्ये बसून गेलो, गप्पा मारतच गेलो. अ, त्या लोकसभेत गेल्यावर तो अ, पहिला रजिस्ट्रेशन करायचं असते, हा नवीन खासदार निवडून आला, ओळखपत्र निघते, मग त्याचा तो I D card देतो आणि ते तिथं ते म्हणतात की आम्ही घालतो, म्हणून नाही नाही तुम्ही नाही घालायचा, आता हा I D card जर माझ्या गळ्यात घालायचा असेल तर हा मान विश्वजीत कदमांनाच द्यायचा. आणि म्हणून आम्ही त्या नवीन जी आता इमारत अ, संसदेची तयार झालेली आहे त्या इमारतीच्या मकरद्वार जे ते आहे, द्वार आहे, ते मकरद्वारात आम्ही दोघेही उभारून ॲक्च्युली झालं म्हणून असं तुम्ही घाला. आणि तेवढ्यात समोर अ, अ, आमच्यासोबत आलेला एक कार्यकर्ता होता, त्यांनी तुझा व्हिडिओ बनवतो म्हणला, म्हणला बनवा. आणि अ, हे आम्हाला लोकांपर्यंत पोचवायचं आहे, कारण अ, फक्त आम्ही एक आलो ही एकी आमच्यापर्यंत ठेवायची नाही, ही आम्हाला खालच्या, आणि ती झालेली ऑलरेडी, पण ही पुढे न्यायची, ते खालच्या ग्रासरूटच्या प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोचवायची आहे. ही आम्ही एक झालेलो आहे हे आमच्या मित्रांनीही समजून घ्यावं, आमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांनी समजून घ्यावं आणि खास करून आमच्या शत्रूंनी समजून घ्यावं की आता Vishal Patil आणि विश्वजीत कदम हे वेगळे नाहीत, हे एक झालेले आहेत आणि एकजीव राहणार आहेत. आणि त्यामुळे पुढचे तुमचे पाऊल जरा सांभाळूनच उचला.